महिमानगड सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात येणारा हा गड. गडाच्या तटबंदीपासून ते गडाच्या बुरुजापर्यंत हा गड मी दाखवणार आहे. या गडाच्या इतिहासात डोकावून पाहायचं आहे आणि ड्रोन शॉट सोबत या गडाची फेरी घडवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा सीझन चालू आहे, सगळ्यांची आता घाई गडबड चालूच आहे. पण मी म्हटलं की आता तुम्हाला जरा सुट्ट्या लागल्यात तर एखादं ठिकाण तुम्हाला सजेस्ट करावं म्हणून सातारा जिल्ह्यातील एक गडकोट आज आपण बघणार आहे. कोणता गडकोट आहे थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंच असेल. माण तालुक्यात येणारा महिमानगड हा आज आपण बघणार आहे. सुंदर देखणा छोटासा गड आहे, पण त्याला ऐतिहासिक महत्त्व खूप मोठं आहे. तर तो गड आज बघूया आपण, कसा आहे गड, त्या गडाविषयी माहिती सगळी जाणून घेऊया. चला मित्रांनो, मग आपली या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी अशा आडवाटेची भटकंती कायम तुमच्यापाशी घेऊन येतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा, जेणेकरून असे सुंदर सुंदर ठिकाणे सगळ्या तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचतील. चला तर मग आपली ही गडफेरी सुरुवात करूया.
गडाच्या पायथ्याशी महिमानगड हे गाव आहे. गावापासूनच गडावर वाट गेली आहे.
मंडळी, तर आपण आता महिमानगड गावात आलोय आणि बरोबर तिथं भवानी मातेच्या मंदिरापासूनच वरती आपल्याला तिथे गडावरती रस्ता गेलाय. आता आपण इथूनच पायवाट गेला, एक पंधरा ते वीस मिनिटात त्या गडावर पोहोचतो. चला जाऊया त्या गडावर. इथे बघताय तुम्ही तर असे काही बोर्ड लावलेत की गडावर जाण्यासाठी मार्ग. तर इथं भवानी मंदिर आहे, तिथूनच वरती आपल्याला वर गडावर ती वाट घेऊन जाते.
सुरुवातीला गडाच्या पायथ्याला भवानी देवीचे मंदिर लागते. मंदिराचा जीर्णोद्धार केलेला दिसतो. मंदिर कधीचे आहे याची काही माहिती मिळू शकली नाही. मंदिराच्या गाभाऱ्यात दोन मूर्ती दिसल्या. बहुतेक एक मूर्ती भवानी देवीची असावी आणि दुसरी महालक्ष्मीची. देवीचे दर्शन घेतले आणि गड चढायला सुरुवात केली.
आपण एक दहा मिनिटाची पायपीट करून आलो की वर आपल्याला पूर्ण तटबंदीची रांग पाहायला मिळते. मित्रांनो, तर आपण आता गडावर पोहोचतोयच. पहिल्यांदाच आपण पहिल्या दरवाजापाशी पोहोचतोय आणि जास्त मोठी वाट नाही, पंधरा ते वीस मिनिटात आपण गडावर पोहोचतोय. दहिवाडी ते पुसेगावपर्यंत जाणार रस्ता आहे, त्या हायवे लगतच एका डोंगरावर लक्ष केंद्रित करतो असा गड तो म्हणजे महिमानगड. खरंच लांबून जसा देखणा दिसतोय, जसं जवळजवळ जाईल तेच देखणं रूप आपल्याला बघायला मिळते. तटबंदी अजूनही शाबूत आहे, तर अजून आपल्याला वरती काय काय अवशेष बघायला मिळते ते तिथे गेल्यावर कळेल. चला आता हे समोर जे दिसते ना ते भवानी मंदिर, आणि तिथूनच अशी पायवाट, या पायवाटेने आपण इथे पोचतो ते गोमुख जो दरवाजा आहे तिथं आपण पोचतोय. मित्रांनो, तर आता आपण गडावर पोचतोयच. तर आता पहिल्यांदा आपल्याला गोमुख दरवाजा आपल्याला जो आहे तिथे आपण पोचलोय. आपल्याला काही दरवाजाचे अवशेष इथे आपल्याला बघायला मिळतात, काही देवळाचे अवशेष पण इथं बघायला मिळतात. इथं आता सध्या अशा पडझडी झालेल्या आहेत, पण काही अवशेष इथं आपल्याला बघायला मिळतात. मुख्य दरवाजा आहे तो इथे आपल्याला बघायला मिळतोय. त्याचबरोबर शेजारी आपल्याला हत्तीचे शिल्प इथे बघायला मिळतात.
महिमानगड हा गिरिदुर्गामध्ये मोडतो. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून बत्तीसशे फुटावर आहे. सोप्या श्रेणीमध्ये असणारा हा गड पण ताशीव कातळामुळे लक्ष वेधून घेतो.
मित्रांनो, तर गडावर आता आपण पोहोचलोय आणि त्या दरवाजातून वर आलं तर बराच आपल्याला मोठा प्रदेश, लांबपर्यंत प्रदेश आपल्याला इथे बघायला मिळतोय. त्याचबरोबर या डाव्या साईडला तुम्ही बघू शकता वरती आपल्याला काही अवशेष बघायला मिळतात. आता तिथे जाऊया, वरून कसा प्रदेश आपल्याला इथं बघायला मिळतोय, त्याशिवाय गडावर काय अवशेष आहे ते पण बघूया. चला, गडाची रचना एकदम सुंदर पद्धतीने केलेली आपल्याला दिसते. म्हणजे तुम्ही बघू शकताय आपण मुख्य दरवाजेपर्यंत येतोपर्यंत आपल्याला तो दरवाजा आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर समोर बघितलं ज्यावेळेस तटबंदीची अशी रचना केली की लवकरात लवकर तो प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळत नाही, त्यामुळे थोडं शत्रूंना लक्ष विचलित करण्यासाठी नक्कीच त्याचा उपयोग होत असणार आहे.
वरती आपण टॉप व्ह्यूला पोहोचलोय, तुम्ही बघू शकताय. आता इथे अवशेष तर जास्त प्रमाणात नाही, पण तटबंदी त्याचबरोबर काही वाड्याचे अवशेष इथं बघायला नक्कीच भेटतील. तर माझ्या उजव्या साईडला तुम्ही बघू शकताय हनुमानचं मंदिर आपल्याला इथं दिसतंय. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे पूर्वेकडील प्रांतात लक्ष ठेवण्यासाठी शिवरायानं ज्या गड शृंखला बांधली त्यामध्ये हा महिमानगड पण येतो. तर बराच मोठा प्रदेश इथं आपल्याला दिसू शकतोय.
आदिलशाहच्या काळात विजापूर या राजधानीपासून कोकणातल्या बंदरापर्यंत जाणारा म्हणजेच विजापूर ते महाड असा व्यापारी मार्ग होता. या मार्गाचे रक्षण करण्यासाठी महिमानगड किल्ल्याची योजना केली होती.
मित्रांनो, तर गडावरती प्रत्येक गडावर आपल्याला शक्ती देवता म्हणजेच श्री मारुतीरायाचं गडावरती मंदिर बघायला मिळतंय. तसंच महिमानगडावर आपल्याला इथे मंदिर बघायला मिळतंय. मंदिरातली मूर्ती रुद्र अवतारातील अगदी बघण्यासारखीच आहे. काही दिवसापूर्वी इथं वादळ आलं असेल आणि त्याच्यावरती छत जे आहे ते इथं आता वाऱ्याने पडलं असेल, तर त्या बाजूला तिथं छत त्याचं वरचं तिथं दिसतंय. तर लवकरात लवकर इथे डागडुग जी होईल या मंदिराची ही नक्कीच आशा करतो. अरे वा, असं मस्तपैकी फराळाचा इथं मनमुराद न्याहारी करायची चालू आहे. ऐ ग मित्रांनो, आता कसं आहे दिवाळी आहे, त्यामुळं आम्हाला नाश्ता विष्टा काय भेटला नाही, पिठलं भाकरी काय भेटली नाही, तर दिवाळीचा फराळच हाच आमची न्याहारी आहे. तर आता मस्तपैकी आपली लाडू चिवडा खाऊया, बायकोने दिलाय, मस्तपैकी खाऊ, आनंद घेऊ आणि आपली ही गडफेरी सुरुवात करूया. भलं मोठं पठार आपल्याला इथे दिसतंय आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला यायलाच उशीर झाला, म्हणजे आम्ही लवकर ठरवलेलं आणि प्री प्लॅन केला नव्हता. अचानक भयानक म्हणतात तसं आमचा हा प्लॅन ठरला आणि म्हणलं की कोणतं ठिकाण तुम्हाला दाखवायचं आहे, तर बऱ्याच दिवसापासून माझं प्लॅन होतं की तुम्हाला महिमानगड दाखवायचा आणि सो आता तुम्हाला हा गड एक्सप्लोअर करतोयच.
गडाचा विस्तार तसा मोठा आहे, पण चारी बाजूला ताशीव कातळ बघायला मिळते. अवशेष आहे पण काही प्रमाणात शिल्लक आहे.
मित्रांनो, तर आता आपण गडावर पोचलो आणि आपल्याबरोबर आहे सध्या मुंबईचं पाहुणं हेमंतराव जिरंगे. तर कधी ना कधी तर आलं की आमची अशी गडफेरी होतच राहते.
पूर्वी गडाच्या रक्षणाकरता महार रामोशी मिळून पंच्याहत्तर इसम ठेवले होते. किल्ल्याचा हवालदार आणि सबनीस यांची इनामे अजूनही वंशज पाटील आणि कुलकर्णी यांच्याकडे आहेत.
आपण पूर्वेच्या बाजूला निघालोय, तर त्याचबरोबर आपल्याला बघू शकताय काही वरती किल्ल्यावरती असणारं वाड्याच्या अवशेष बघायला मिळते. सध्या त्याचा आता चौतारा शिल्लक राहिला आहे. आणि त्याचबरोबर उजव्या साईडला गेलं तर एक थडगं, पिराचं थडगं बघायला मिळते आणि पूर्व बाजूस आपल्याला बुरुज बघायला मिळतोय, त्याच्यावरती भगवा ध्वज डौलाने फडकताना आपल्याला दिसतोय. मंडळी, तर आता आपण गडफेरी आपली चालूच आहे. त्याचबरोबर आपण बघू शकता आता आपण पोचलोय एका बारोपाशी, म्हणजे एका तलावापाशी. ते पाण्याचं टाका आपल्याला दोन पद्धतीचंच आपल्याला इथं दिसू शकतंय. या दाखवतो तुम्हाला. इथं आपल्याला गोड्या पाण्याचा आपल्याला तलाव दिसतोय आणि महत्त्वाचं म्हणजे इथं बारा महिने इथे पाणी असते. म्हणजे माण खटाव हा दुष्काळ भाग असला तरी बारा महिने पाणी आपल्याला बघायला मिळते. आहे का नाही आश्चर्याची गोष्ट. इथे आपल्याला दोन टाके दिसतात. एक बुजलेल्या अवस्थेत आहे आता सध्या, तिथं पाणी नसतंय. त्याचबरोबर हे जे आहे हे चांगल्या स्थितीत आपल्याला दिसतंय. तलावाच्या दिशेने आपण सोंडेकडे ज्यावेळेस येतो त्यावेळेस पाठीमागे माझ्या बघू शकताय असा एक चिलखती बुरुज म्हणता येईल याला, तो आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर तिथून जी वाट आहे ना तिथं आत जाता येते आपल्याला. मित्रांनो, तर आपण आता गडाच्या ईशान्य बाजूस आलोय, म्हणजे पूर्व बाजूस आलो म्हणला तरी हरकत नाही. तर हा बघू शकताय चिलखती बुरुज आपल्याला इथे बघायला मिळतो, अजूनही चांगल्या स्थितीत आहे. मित्रांनो, गडफेरी आपली पंधरा ते वीस मिनिटं खूप झाली, म्हणजे गडावर अवशेष आहेत पण इतक्या प्रमाणात नाही, त्यामुळं आपलं जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटात आपली ही गडफेरी होती. जास्त चढणीचं नाही, त्यामुळे लवकरात लवकर गडावर येऊन आपण किल्ला हा बघू शकतोय. तर आपण गडाच्या शेवटच्या टोकावर पोहोचलोय, म्हणजेच पूर्व बाजूस, आणि तिथे आपल्याला बुरुज बांधलेला आपल्याला दिसतोय. आता मगाशी म्हणलंच मी की तुम्हाला चोर दरवाजा, मला जरा शंका होती की नक्की चोर दरवाजा कुठे आहे. तर चिलखती बुरुजापासून आपण आत आलो, जरासं पुढे त्या सोंड्यावरती आलो तर आपल्याला खाली एक चोर दरवाजा दिसतो. या इकडे दाखवतो तुम्हाला. हा असा खाली आपल्याला गडावरती चोर दरवाजा बघायला मिळतोय. पूर्वीच्या काळी नक्कीच याचा वापर होत असेल. तर इथून जर आपण वरती आलं तर समोरच आपल्याला असा मोठा भला मोठा लांबपर्यंत प्रदेश आपल्याला इथे दिसतोय. इथेच हा गडाचा शेवट झालाय. सुरक्षतेसाठी इथे आपल्याला तटबंदी बुरुज बांधलेला आपल्याला दिसतोय. खाली काही अवशेष दिसतात, म्हणजे अजूनही गड पुढे असू शकतोय, एक अंदाज लावला जाऊ शकतोय. तर हे पुढे तुम्ही दिसतोय समोर बघा, हे खानाखुणा आपल्याला दिसतात गडाच्या हे इथे. याचबरोबर इकडे जर बघितलं तर महिमानगड हे गाव आहे पुढे. मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता या साईडला दहिवडी, इकडे पुसेगाव आहे. आणि जर वातावरण जर क्लिअर असेल तर आपल्याला भूषणगड, त्याचबरोबर या साईडला आपल्याला वर्धनगड दिसू शकतोय. त्याचबरोबर इकडचा लांबपर्यंत पल्ला आपल्याला संतोषगडपर्यंत सहज पाहू शकतोय.
महिमानगड हा छत्रपती शिवरायांच्या काळातील अतिशय महत्त्वाचा गड होता. महिमानगडाचे भौगोलिक स्थान खूप रणनीतिक होते. हा किल्ला शत्रूंच्या आक्रमणापासून संरक्षणासाठी एक उत्तम ठिकाण होते. महिमानगड हा फक्त इतिहासासाठीच नाही तर त्याचे नैसर्गिक सौंदर्यासाठी पण प्रसिद्ध आहे.
मंडळी, तर गड कसा वाटला नक्कीच तुम्हाला आवडला असणार. मला तर खूप आवडला. मस्त छोटाखानी किल्ला बघण्यासारखा आहे, तेवढंच ऐतिहासिक महत्त्व देखील या किल्ल्याला आहे. गडावर भरपूर अवशेष आपल्याला बघायला मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे गड छोटासा आहे, त्यामुळे फॅमिलीसह एक दिवसाची ट्रिप नक्कीच तुम्हाला खूप भारी वाटेल. महत्त्वाचं इथं आला तर तुम्हाला काय काय बघायला मिळेल तर गोंदवले महाराजांचा मठ आहे, त्याचबरोबर वर्धनगड आहे, त्याचबरोबर आपल्याला पुसेगावमध्ये सिद्धिगिरी महाराजांचा मठ आपल्याला बघायला मिळतोय. तर असे खूप काही ठिकाणं इथे बघायला मिळतात. तर एक दिवसाची ट्रिप नक्की तुम्हाला खूप आनंद देईल. आणि दिवाळीचा जे सीझन चालू आहे तर तुम्हाला काहीतरी ठिकाण दाखवायचं तर हे ठिकाण तुमच्या बकेट लिस्टमध्ये नक्की घ्या. तर चला मग आता आपण परतीच्या वाटेला जाऊया, कारण आता सूर्यनारायण ही मावळतीला चाललेत आणि खूप उशीर झाला आता आपल्या परतीच्या वाटेला, म्हणजे अंधारच्या अगोदर आपण घरी पोहोचूया. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि महत्त्वाचं माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. तर पुन्हा भेटू एक आडवाटीची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.